बातमी राजकीय वर्तुळातून. येत्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष सक्रिय झालेत. उद्धव ठाकरेंचं मिशन मुंबई शाखा प्रमुख आणि उपविभाग प्रमुखांशी ऑनलाईन संवाद साधणार आहेत. काही जण मुंबई लुटायला आलेत, मुंबई वाचवण्यासाठी तयार राहा असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. आमिषांना बळी पडू नका असंही Uddhav Thackeray यांनी आवाहन केलंय. तर वॉर्ड आणि संघटना मजबूत करा अशा सूचना सुद्धा Uddhav Thackeray यांनी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. दरम्यान आता उद्धव ठाकरेंचं मिशन मुंबई, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय वर्तुळात, राजकीय क्षेत्रात बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे. भेटीगाठी वाढू लागलेल्या आहेत. प्रत्येक पक्षातील नेता हा कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना पाहायला मिळतोय. तर Uddhav Thackeray सुद्धा सक्रिय झालेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, कशा प्रकारे ठाकरे गट आता मुंबई महानगरपालिकेसाठी तयारी करताना दिसतोय?
नक्कीच प्रज्ञा, 2 दिवसापूर्वी महापालिकेचं बजेट जे आहे ते सादर झालं होतं.
जी
ठाकरेंचं महापालिकेवर जे वर्चस्व आहे ते कायम राहावं यासाठी जे ते उद्धव ठाकरेंनी मिशन मुंबई हातात घेतलंय असं म्हणायला पाहिजे. कारण आज जे आहे ते शाखा प्रमुखांसोबत उद्धव ठाकरेंनी ऑनलाईन संवाद साधलाय. त्यामध्ये शाखा प्रमुखांना उद्धव ठाकरेंनी काही जण मुंबई लुटायला बसले आहेत, काही जण मुंबई वाचवण्यासाठी सज्ज राहा आणि कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, वॉर्ड आणि संघटना मजबूत करण्यासाठी काम करा अशा सूचना आहेत त्या उद्धव ठाकरेंनी दिल्यात. एकंदरीत उद्धव ठाकरेंसमोर आता मुंबई महानगरपालिका वाचवणं एक मोठं अस्तित्व असणार आहे त्यांचं. त्या अनुषंगाने ही बैठक होती, ऑनलाईन संवाद होता आणि त्यात उद्धव ठाकरेंनी शाखा प्रमुखांना हा जो आहे तो कानमंत्र दिलाय किंवा आदेश दिला असं म्हणावं लागेल.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.